मंडळी, राज्यात सत्तांतर झालं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले तर भाजपचे देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यांच्यासोबत शिंदेसोबतच्या मोजक्या आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर काही काळातच अजित पवार शरद पवारांकडून फारकत घेत महायुतीला येऊन मिळाले. पुन्हा तोच क्रम सुरू झाला. अजित पवार यांनी सरकारमध्ये सामील होत उपमुख्यमंत्री तसंच राज्याचे अर्थमंत्री म्हणून शपथ ग्रहण केली. त्यांच्यासह त्यांच्या काही आमदारांनी सुद्धा शपथ घेतली. या ट्रिपल इंजिन सरकारनं लोकसभा लढवली. त्यांना तिथं अनपेक्षित पराभव पत्करावा लागला. मात्र त्यानंतर विधान परिषदेच्या निवडणुकीत महायुतीनं आपल्या सर्वच्या सर्व जागा जिंकल्यानंतर तीनही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा उत्साह भरला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर अत्यंत प्रतिष्ठेच्या बनलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीची 1-2 नाही तर तब्बल 10 ते 12 आमदारांची मतं फोडण्याचा विक्रम मोठा पराक्रम महायुतीनं करून दाखवला. मागच्या विधान परिषदेला देखील देवेंद्र फडणवीसांची हीच किमया महायुतीच्या यशाचे कारण ठरलं होते. यावेळीही तसं चित्र बघायला मिळालं. कार्यकर्त्यांमधील आणि नेत्यांमधील हाच जोश आणि उत्साह कायम ठेवण्यासाठी राज्य मंत्रिमंडळ विस्ताराच्या हालचालींना आता वेग आला होता. विधान परिषदेनंतर मंत्रिमंडळ विस्तार होणार असं जवळपास निश्चित झालं होतं. मात्र अचानक मंत्रिमंडळ विस्तार विषय थंडावल्याचं माध्यमांमध्ये बोललं जात आहे. किंबहुना शिंदे आणि अजित पवार गटाचे नेते यावरून नाराज झाल्याचं कळतंय. अजित पवार युतीत सामील झाले तेव्हापासून तिसऱ्या मंत्रिमंडळ विस्ताराची वाट पाहणाऱ्या आणि त्यात आपली वर्णी लागेल या आशेवर असलेल्या युतीच्या आमदारांचा पुन्हा हिरमोड होण्याची शक्यता आहे. काय आहे मंत्रिमंडळ विस्तार रखडण्यामागची कारणं, कोणी थांबून ठेवला मंत्रिमंडळाचा विस्तार, हे सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्र विधानसभेत सध्या 288 आमदार आहेत. त्यांचे 15% आमदार हे मंत्रिपदाची शपथ घेत असतात. म्हणजेच 288 पैकी 43 आमदार हे मंत्री असू शकतात. सध्या महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ बघितलं तर सध्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांच्यासह 29 मंत्री आहेत. त्यात भाजपचे 10, शिंदे शिवसेनेचे 10 आणि अजित पवार गटाचे 9 मंत्री आहेत. नियमानुसार मंत्रिमंडळाची सदस्य संख्या ही 43 राहू शकते. याचा अर्थ आणखी 14 जणांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतात. सत्ता हाती असताना राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची घोषणा झाली तर हे 12ही आमदार विधान परिषदेत आपली ताकद वाढवतील असंही मत महायुतीकडून व्यक्त केलं जात आहे. त्यामुळं मंत्रिमंडळ विस्तार होऊन विधानसभेच्या दृष्टीनं पावलं टाकण्यासाठी महायुती मंत्रिमंडळ विस्तारासाठी आग्रही आहे. सत्ता हाती असतानाच राज्यपाल नियुक्त 12 आमदारांची घोषणा झाली तर हे 12ही आमदार विधान परिषदेत आपली ताकद वाढवतील असंही मत महायुतीकडून व्यक्त केलं जात आहे. त्यामुळं मंत्रिमंडळ विस्तार होऊनही विधानसभेच्या दृष्टीनं पावलं टाकण्यासाठी महायुती मंत्रिमंडळ विस्तारासाठी आग्रही आहे. काही दिवसांपूर्वी राज्य विधिमंडळाचे अधिवेशन पार पडले. यावेळी राज्य सरकारकडून अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला. यानंतर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडेल अशी चर्चा रंगली होती. पण महाराष्ट्रात मंत्रिमंडळ विस्तार करण्यात येणार नाही असा निर्णय थेट दिल्लीतून घेण्यात आला.
त्यामुळं अनेकांचं स्वप्न भंगलं आहे अशी माहिती सूत्रांच्या माध्यमातून प्रसिद्ध होत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीला अवघे 3 ते 4 महिने उरले असताना आता मंत्रिमंडळ विस्तार नको असं भाजपच्या दिल्लीतील नेत्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सांगितलं असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगला जोर धरताना दिसत आहे. या चर्चेनंतर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटातील नेते चांगलेच नाराज आणि आक्रमक झाल्याचे दिसून येत आहेत. एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळी बंड केलं त्यावेळी छत्रपती संभाजीनगरचे आमदार संजय शिरसाट यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. त्यामुळं सत्तांतर झालं. त्यानंतर पहिल्याच मंत्रिमंडळ विस्तारात कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळेल अशी आशा संजय शिरसाठ बाळगून होते. मात्र पहिल्याच मंत्रिमंडळ विस्तारात महाविकास आघाडीमध्ये मंत्रिपद भूषवलेल्या संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार या दोघांनाच पुन्हा संधी देण्यात आली. हे दोघंही एकाच भागातले असल्यामुळं संजय शिरसाठ यांचं मंत्रिपद हुकलं. तेव्हापासून ते आजतागायत आहेत. संजय शिरसाट व शिवसेनेचे अनेक मंत्रिपदासाठी इच्छुक असलेले आमदार मंत्रिमंडळ विस्ताराची वाट पाहत आहेत. अनेकदा या आमदारांची विरोधकांकडून खिल्ली उडवली जाते. शिवाय 2014 मध्ये ज्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळी देखील त्यांच्या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार 2019 मधील विधानसभा निवडणुकीच्या 4 महिने आधीच झाला होता. त्यावेळी भाजपमधील अनेकांना राज्यमंत्रीपद मिळालं होतं. काही महिन्यांसाठी का होईना पण नावामागं मंत्री लागल्यामुळं अनेक आमदार खुश झाले होते. sambhajinagar पूर्वचे भाजपचे आमदार atul save यांना तेव्हा राज्यमंत्री करण्यात आलं होतं. 2019 मध्ये महाविकास आघाडी सरकार पायउतार झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या मंत्रिमंडळात सावे यांची राज्यमंत्रीपदावरून थेट कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागली. तेव्हाही संजय शिरसाट यांचं मंत्रिपद हुकलं होतं. यावेळीही तेच होणार म्हणून संजय शिरसाठ आक्रमक झाल्याचं समजतंय. तर दुसरीकडं कुठल्याही परिस्थितीत मंत्रिमंडळ विस्तार करण्यासाठी आग्रही असलेल्या महायुतीत कशा प्रकारे मंत्रिपद मिळणार यावर चर्चा सुरू आहे. एकूण 14 पैकी मंत्रिमंडळ विस्तारात राज्यात सर्वात मोठा पक्ष असणाऱ्या भाजपला 6, शिंदेच्या शिवसेनेला 5 तर अजित पवार गटाला 3 मंत्रिपद दिले जाऊ शकतात अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. जर अखेरच्या क्षणी मंत्रिमंडळ विस्तार झाला तर कोणाला मंत्रिपद मिळणार याचा विचार केल्यास सर्वात आधी भाजपकडून माजी मंत्री पंकजा मुंडे, डॉक्टर संजय कुटे आणि माजी राज्यमंत्री परिणय फुके, भाजपचे नेते आणि आमदार नितेश राणे यांची नावं जवळपास नक्की मानली जात आहेत. नितेश राणे यांचं नाव जवळपास नक्की मानलं जात आहे. तर शिवसेनेकडून संजय शिरसाट, भरतशेठ गोगावले यांची नावं चर्चेत असल्याचं कळतंय. विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन अमित शहा यांची भेट घेतली होती. या भेटीत विधान परिषदेच्या राज्यपाल नियुक्त 12 जागा यासोबत मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात एकनाथ शिंदे यांनी विनंती केल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांच्यानंतर लगेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि 2 दिवसांपूर्वी अजित पवार यांनीही दिल्ली गाठत अमित शहांची भेट घेतली. गेल्या वर्षभरापासून रखडलेला मंत्रिमंडळाचा विस्तार करा अशी आग्रही भूमिका शिवसेना आणि अजित पवार गटाकडून केल्याचं समजतंय. मात्र या भेटीनंतर त्या दिल्लीतून राज्य मंत्रिमंडळ विस्ताराला रेड सिग्नल दाखवला जात असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आता या विस्तारामागची कारणं काय असू शकतात तर याची कारणमीमांसा केल्यास भाजपच्या अनेक अंतर्गत गोष्टी समोर येतात. पहिलं कारण म्हणजे मंत्रिमंडळ विस्तार झाल्यास महायुतीतील तिन्ही पक्षांना समान मंत्रिपदाचे वाटप करण्याची शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी होती.
दुसरं कारण म्हणजे अवघ्या 14 मंत्रिपदांचे वाटप करताना प्रत्येक 4 मंत्रिपदे वाट्याला येणार होती आणि उरलेल्या 2 जागांसाठी तिन्ही पक्ष आग्रही आहेत. त्यानंतर तिसरं कारण म्हणजे शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुलनेत भाजपमधील आमदारांची संख्या 2.5 पट अधिक आहे. परिणामी विस्तार झालाच तर समान जागा वाटप फॉर्म्युल्यामुळे भाजपचे अनेक इच्छुक नेते नाराज होणार हे निश्चित. त्यामुळे भाजपला अंतर्गत नाराजीचा फटका अधिक बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि यातलं पाचवं आणि शेवटचं कारण म्हणजे विस्ताराच्या आशेनं अनेक नेते अद्याप पक्षात काम करत असून त्यांचं नाव न घेतल्यास बंडखोरीची भीती भाजपला अधिक आहे. त्यामुळं या मंत्रिमंडळ विस्ताराचा उलट परिणाम भाजपवर होऊ शकतो आणि विधानसभा अगदी तोंडावर असताना अंतर्गत नेत्यांची नाराजी ही भाजपला नडू शकते. एकंदरीतच महाराष्ट्रातील फिरतं राजकारण बघता भाजप इथं विजय मिळवण्यासाठी सावधपणे निर्णय घेताना दिसून येत आहे. हा रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार न होण्यामागे देखील हेच कारण असल्याचं बोललं जात आहे. आता 2024च्या विधानसभा निवडणुका अवघ्या 3 ते 4 महिन्यावर आल्या आहेत. मात्र मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही अशी सूत्रांची माहिती असली तरी याबद्दल ठामपणे ना मुख्यमंत्री काही बोलत आहेत ना दोन्ही तरी याबद्दल ठामपणे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही काही बोलत नाही. त्यामुळे मंत्रिमंडळ विस्ताराचा प्रश्न अद्यापही अनुत्तरित राहतो. येत्या काळात या बाबतीतले अपडेट आपल्यासमोर येतीलच. बाकी या व्यतिरिक्त मंत्रिमंडळ विस्तार रखडण्यामागं आणखी काय कारण असू शकतात हे आम्हाला कळवायला विसरू नका. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.